नमस्कार मित्रांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहे बेनाडी मैदानची जाहिरात. आपल्या चॅनलवर सर्व मैदानचे व्हिडिओ पाहायला मिळतील, तसेच पैरे ते लाईव्ह पाहायला मिळतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि पहिला गट आहे एक्का घोडा टांगा शर्यत. प्रथम क्रमांक तीन हजार, द्वितीय क्रमांक दोन हजार, तृतीय क्रमांक एक हजार. आणि तलाव ग्रुप बेनाडी यांच्याकडून श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटी बेनाडी आणि याची प्रवेश फी आहे तीनशे रुपये. आणि दुसरा गट आहे चिक्कोडी तालुका जनरल बैलगाडी शर्यत. प्रथम क्रमांक सात हजार, द्वितीय क्रमांक पाच हजार, तृतीय क्रमांक तीन हजार. श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटी बेनाडी यांच्याकडून प्रवेश फी आहे सातशे रुपये. टीप पंचवीस हजार बक्षिसाच्या वरील नंबर केलेला बैल चालणार नाही.
आणि तिसरा गट आहे एक नवतर व एक जनरल घोडा शर्यत. प्रथम क्रमांक आहे अकरा हजार, द्वितीय क्रमांक आहे सात हजार आणि तृतीय क्रमांक आहे पाच हजार. देवश्री किचन बेनाडी, श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटी बेनाडी आणि याची प्रवेश फी आहे अकराशे रुपये. आणि चौथा गट आहे एक आदत व एक दुसरा खोंड आणि प्रथम क्रमांक आहे पंधरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे दहा हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे सात हजार रुपये. श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटी बेनाडी यांच्याकडून आणि प्रवेश फी आहे पंधराशे रुपये. आणि पाचवा गट आहे एक जनरल घोडा व एक बैल शर्यत आणि प्रथम क्रमांक आहे अकरा हजार, द्वितीय क्रमांक आहे सात हजार आणि तृतीय क्रमांक आहे पाच हजार. शर्यत शौकीन बेनाडी आणि याची प्रवेश फी आहे अकराशे रुपये. आणि सहावा गट आहे जनरल ब गट. प्रथम क्रमांक आहे एकतीस हजार, द्वितीय क्रमांक आहे एकवीस हजार आणि तृतीय क्रमांक आहे अकरा हजार. श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटी बेनाडी यांच्याकडून प्रवेश फी आहे एकतीसशे रुपये. आणि आपल्याला सगळ्यांना आतुरता असते शेवटचा गट म्हणजे जनरल अ गट आणि प्रथम क्रमांक आहे एकाहत्तर हजार, द्वितीय क्रमांक आहे एकावन्न हजार, तृतीय क्रमांक आहे एकतीस हजार. श्री सिद्धेश्वर यात्रा बे बेनाडी यांच्याकडून बुधवार दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता आणि मैदान ठिकाण आहे आनंद मैदान बेनाडी. कोणाला कमिटीशी संपर्क साधायचा असेल आणि आपली गाडी नोंद करायची असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करू शकता. आणि स्पर्धेतल्या विजेत्यासनी श्री बी के जोमा टेलर कुन्नूर यांच्याकडून निशाण.
आणि हे मैदान तुम्हाला लाईव्ह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावर नक्की तुम्हाला लाईव्ह दिसेल.